Everyone, welcome back to new vlog. तर खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते. व्हिडिओ तर अपलोड होतातच आहेत आपले, पण व्लॉग मी खूप दिवसानंतर आज बनवला आहे, स्टार्ट करते. आणि आज आहे सॅटर्डे. सो थोडीशी माझी तब्येत जी आहे ती डाऊन होती एक दोन दिवसापासनं, तर आत्ता एकदम ओके. आणि आत्ता वाजलेत मॉर्निंगचे इलेवन ओ क्लॉक. मला जायचं आहे थोड्या वेळाने ब्लाऊज शिवायला ह्या साडीचं. ही साडी वगैरे मी तुम्हाला काहीच दाखवलेली नाही आहे, कारण जी मी दादरला शॉपिंग केलेली त्या साड्यांचा पण मी एक छान ब्लॉग घेऊन येईन. त्याच्यामध्ये तुम्हाला छान छान ज्या आहेत त्या माझ्या साड्या बघायला मिळतील, जे मी तिथनं शॉपिंग केली. सो त्याचा स्पेशल एक व्हिडिओ राहील. आणि त्यानंतर मग मी त्या सगळ्या साड्यांचे कसे टाईपचे ब्लाऊज शिवते, सो ते शिवून झाले की त्याचाही एक हॉल व्हिडिओ करेन. आणि ही साडी आहे ती खूप छान, हा कलर खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या, सो त्यामुळे घेतलेला. असा अंगावर किती छान दिसतो ना. तर हे ब्लाऊज मी आज शिवायला टाकते. थोडासा विचार केला आहे मी कसं टाकायचं आहे, काय टाकायचं आहे, बघू आता टेलरकडे गेल्यावरती. आणि काल मी मस्त भुलेश्वरला जाऊन आली, तिथनं जास्त नाही, थोडीफार ज्वेलरी परचेस केली. सो तो पण एक व्लॉग येईल, कारण त्याआधी मी इथनं लोकल शॉपमधनं पण ज्वेलरी परचेस केलेली. सो ती सगळी ज्वेलरी पण मी शेअर करेन. आता फेस्टिवल सीझन येत आहे, त्यामुळे भरपूर सारं काय काय घेतलेलं आहे मी. आणि भुलेश्वरला परत एकदा पण जाणार आहे मी, कारण तेव्हा खूप सारी, ॲटलिस्ट असं वाटतं की भुलेश्वरला जायचं ना म्हणजे दहा एक हजाराची शॉपिंग केली पाहिजे, तेव्हा मज्जा आहे. एनिवेज, तर आता हिचं हे टाकून येऊयात.
सब भाई अच्छी चीज में करता है. अभी मैं टाइट करके दिखाऊं सर?
नहीं बस, अरे बस.
टाइट करके देखो इसका आवाज.
ते आवाज के जैसा पैसा भी है ना, बाईस सौ रुपये बोलेगा तो आवाज.
अरे बाप रे, बाईस सौ.
चीज तो देख लो सेठ, यहाँ दुकान के अंदर में छः छः हजार रुपये का, आठ आठ हजार का यही ढोलक मिलता है. हम जैसे तो मजदूर आदमी है सेठ.
ये मत कर रहे, मत कर रहे.
हाँ? देखो कागज का है, हाथ लगा के देखो, ये पुश्ते का, वो
अच्छा
ये लग
लकड़ी का, ये मतलब है दीदी हम इसको भी दो सौ ढाई सौ का भी बेच सकते हैं।
अच्छा, नहीं लेकिन इसमें भी कम होगा ना फिर?
दीदी वो लकड़ी का है वो, चलो सौ दो सौ रुपये दीदी कम
तो भी कुछ कम नहीं होगा?
आप छह सौ रुपये बोल रहे थे, छह
बस।
वो बोलने बोलने में आप बहन है हमारी, दो पैसे बोलो दीदी हमें बुराई नहीं.
सौ रुपये में.
हाँ तो भाई ने भी कम करना चाहिए ना.
आप सोचो मेरी बहन खाली ये रस्सी की कीमत ढाई सौ रुपये, तो बिल्डिंग से आदमी उतर जाएगा रस्सी नहीं टूटी, इतना मजबूत रस्सी है वो. इन जैसी रस्सी टूट जाएगी. ये देखो अलग अलग दीदी, एक पांच उंगली बराबर नहीं, बहन बेटी चीज अच्छा है जो हमारी माँ बहन बेटी घर में आरती पूजा करती है, कोई बात नहीं.
तो बाबा ये कल सात सौ रुपये देते. ये घ्यायचे
छः सात सौ रुपये जमाने में क्या था।
पाहिजे का?
द्या ना काका तुम्ही.
द्या द्या द्या.
Thank you भैया.
मैंने पचास सौ रुपये
पचास
नहीं रे
यकीन करो सस्ते का नहीं, कीमत में।
उतना ही सही है. नहीं, ठीक है.
ऐसा मजाक मजाक में लिया, ऐसे ये नहीं लेने का नहीं था.
ऐसा लेने का नहीं था, खाली ले लिया.
आज मेरे पास इसका अच्छा है.
Thank you thank you.
म्हणजे भेटली ना.
भेटली भेटली मग काय देतात. तर आता जसं तुम्ही बघितलं आम्ही तिथे बार्गेनिंग केलेली, तर फायनली त्या काकांनी आम्हाला ती ढोलकी दिलेली. त्यांनी सांगितलेले बावीसशेचं बजेट आणि आम्ही घेतली आहे सातशे रुपयाला. तर ही मोठी वाली ढोलकी जशी लास्ट टाइम पण घेतलेली तशीच आता ही काकांनी घेतलेली आणि वाजवता येत नाही एवढी पाहिजे तशी, पण शिकूयात आता. ही काका रात्री घेऊन जातील, पण मस्त आहे. तर आता जातो थोड्या वेळाने आणि ब्लाऊज वगैरे जे आहे ते स्टिचला टाकूयात. पण मस्त भेटली आहे, मस्त वाजते, मज्जा वाटते. फायनली फायनली आपल्याला भेटले दोन पेअर, खूप भारी वाटतंय. अजून आपण बघूया काही भेटतंय का. युनिक आपल्याला काहीतरी भेटलंय, ट्राय करून बघूयात. छान वाटतंय ना हे, परफेक्ट आहे. सो फ्रेंड्स, ह्या सगळ्या सेलमध्ये आहेत, ऑफर प्राईसमध्ये. सो आपल्याला एक तर आवडली आहे, बाकी बघूयात कुठली चांगली वाटते. हा पण एक पॅटर्न छान वाटतोय, पण मला तो जास्त क्लासी वाटतोय. हा पण डेली वेअरसाठी छान आहे ना? डेली वेअरसाठी ड्रेसवर छान वाटेल. Let's try. Okay, perfect येतो एकदम. तर आता आम्ही ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलं आहे आणि मस्त एक छान डिझाईन हे केलेली आहे. आणि मोचीतनं जसं मी तुम्हाला बोलली तर ती पण शॉपिंग केली, पण मी नंतर दाखवेल ती. आणि ब्लाऊज पण खूप छान शिवायला टाकलं आहे, ते भेटल्यावर दाखवेल मी की कसं आहे.